वीस नोव्हेंबरला निवडणूक मतदान होणार आहे. या अंधेरी पश्चिम विधानसभेमध्ये आपले सर्वांचे लाडके उमेदवार अशोक भाऊ जाधव यांना आपण पस्तीस वर्षापासून पाहतो आहे. पंधरा वर्ष नगरसेवक, दहा वर्ष आमदार, आज देखील ते आमदार नसताना त्यांच्या कार्यालयामध्ये तीनशे पासष्ट दिवस नागरिकांसाठी कार्यालय उघडं असतं. आमदार असताना अशोक भाऊ जाधव यांनी प्रत्येक विभागामध्ये, झोपडपट्टीमध्ये, चाळीमध्ये शौचालय लोकांना दिले. पाण्याचा प्रश्न अशोक भाऊ जाधवनी त्यावेळेला सोडवलेला आहे. प्रत्येक चाळीमध्ये, सोसायट्यांमध्ये पायवाटा असतील, छोटे नाले असतील, आपण आजही गेलो तर ते अशोक भाऊ जाधव यांनी केलेले कामाची पाटी आपण पाहतो. अशोक जाधव यांनी बांधलेले शौचालय आपण पाहतो. म्हणजे गरिबांना जे जे काय पाहिजे होतं ते ते सर्व अशोक भाऊ जाधव यांनी त्यांच्या आमदारकीच्या कार्यकाळामध्ये दिलं. या विधानसभेमध्ये मागील दहा वर्ष अहंकारी आमदार, गर्विष्ठ आमदार, नौटंकी करणारा आमदार आपण पाहिला की नाही? आता दहा वर्ष जो आमदार आहे तो अहंकारी आहे की नाही? त्याच्या कार्यालयामध्ये ज्या ज्या वेळेला एखादी समस्या घेऊन जर सोसायटीवाले गेले, मंडळवाले गेले, तर त्यांना सांगितलं जातं की तुमची मला गरज नाही, तुमच्या मतांची मला गरज नाही, मला जुहूवाले मतदान करतात. म्हणजे हा आमदार गरिबांचा नाही आहे का मला सांगा? यांनी आपल्यासाठी काय केलं मला तुम्ही सांगा. या ठिकाणी शौचालय बांधायला आला का? या ठिकाणी गेली दहा वर्ष तुमच्या विभागामध्ये कामाच्या समस्या समजून घेण्यासाठी आला का? ज्या ज्या वेळेला आपण ह्या समस्या घेऊन गेलो त्या त्यावेळेला यांनी अहंकारी आमदारांनी आपल्याला सांगितलंय की तुमच्या मतांची गरज नाहीये. मग याला मतदान आपण करायचं का? सांगा तुम्ही, का करायचं याला मतदान? हा गरिबांचा आमदार नाही. यांनी गरिबांसाठी काय केलं मला सांगा. यांनी या ठिकाणी चार बंगल्याला ज्या ठिकाणी हॉकर्स होते त्या एका विकासासाठी संपूर्णच्या संपूर्ण हॉकर्स उद्ध्वस्त करून टाकले, त्यांना नस्तनाबूत करून टाकले त्यांनी. हॉकर्सवाल्यांचं त्यांना मारण्याचं काम यांनी केलेलं आहे. आज या कपासवाडीमधले कितीतरी हॉकर्स याच्या जाचाला त्रासाला कंटाळलेले आहेत. दहा वर्ष या हॉकर्समध्ये यांनी सातत्याने त्याची कारवाई त्यांच्यावरती केलेली आहे. मग पोलिसांकडून केली असेल, महानगरपालिकेकडून केली असेल, आरटीओ वाल्याकडून केली असेल, त्याच्यामध्ये जाऊन त्या हॉकर्सवाल्यांना मारण्याचं काम यांनी दहा वर्षामध्ये केलेलं आहे. आज आपल्या विभागामध्ये कितीतरी रिक्षावाले आहेत, त्या रिक्षावाल्यांना पार्किंगची व्यवस्था ह्या सरकारने केलेली नाहीये. आणि मग रिक्षावाले ज्यावेळेला रस्त्यावरती गाड्या पार्किंग करतात त्यावेळेला त्यांच्यावरती आरटीओ वाल्याकडून फाईन मारण्याचं काम यांनी दहा वर्षामध्ये केलेलं आहे. म्हणजे गरिबांना ह्या विधानसभेमधून कायमचं संपवण्याचं काम दहा वर्ष या आमदारांनी केलेलं आहे. वेळ आलेली आपल्याला आता वीस तारखेला याचं उत्तर द्यायची वेळ आपल्याकडे वीस तारखेला आलेली आहे. आपल्याला मतदानाच्या माध्यमातून या अहंकारी आमदाराला कायमचं पाडायचं आहे आणि आपल्याला येणाऱ्या वीस तारखेला या ठिकाणी अशोक भाऊ जाधव यांना आपला आमदार, आपला हक्काचा आमदार, आपल्यासाठी दिवस रात्र एक करणारा आमदार अशोक भाऊ जाधव यांना निवडून आणायचं आहे. त्यांची निशाणी हाताचा पंजा आणि मशीन मध्ये त्यांचं दोन नंबरचं बटन दाबून आपल्याला त्यांना बहुमताने निवडून आणायचं. कोविड मध्ये हा आमदार दिसला का तुम्हाला? मला सांगा, कोविड मध्ये हा आमदार तुमच्या परिसरामध्ये आला होता का? मला सांगा तुम्ही एकाने तरी उठून सांगा की हा आमदार मला कोविड मध्ये आमच्या मदतीसाठी, सेवेसाठी हा या विभागामध्ये आला होता. मी तुम्हाला या ठिकाणी पुरावे देतो. आमचा वाघ या ठिकाणी आहे, श्याम वाघ, इथून नाशिकला गाडी घेऊन गेला होता. अख्खी गाडीच्या गाडी भरून या ठिकाणी सर्वसामान्यांच्या घरापर्यंत द्राक्ष वाटप केले होते. केले होते की नाही मला सांगा. श्याम आमचा असेल कुठेतरी, प्रत्येक घरात दिले होते की नाही तो?
या ठिकाणी आमचा इम्तियाज कोविड मध्ये तुमच्या घरापर्यंत पोहोचला होता की नाही? तुम्हाला जी जी मदत पाहिजे होती इम्तियाजने या ठिकाणी केली होती. आमचा रवी आचार्य कुठेतरी बसला असेल. रवी आचार्यांनी ह्याच कार्यालयामध्ये शिवसेनेच्या दर महिन्याला वैद्यकीय शिबिर या ठिकाणी घेतले. लसीकरणाच्या वेळेला या ठिकाणी सर्व नागरिकांना भरून त्यांना लसीकरण करण्यासाठी लसीकरण केंद्रापर्यंत विनामूल्य एकही रुपया न घेताना फुकट प्रवास, बस करून, गाडी करून त्यांना तिथपर्यंत घेऊन गेलेले आहेत. आमचे इरबस या ठिकाणी कुठेतरी असतील. अनेकांच्या घरामध्ये ऑक्सिजन घरामध्ये त्यांना तिथपर्यंत पुरवलेले आहेत. मला सांगा, हा आमदार आपल्यापर्यंत पोहोचला का कोविडमध्ये? हा आमदार कुपर हॉस्पिटलमध्ये कधीतरी गरीबाच्या मदतीला गेला का? मला एकतरी फोटो दाखवा. आम्ही दहा दिवस हा प्रश्न विचारतोय. तिथे मी सीसीटीव्ही लावले, त्याचं गपचूप जाऊन आता फोटो काढून आणायचा. याचा अर्थ हा आपला आमदार नाहीये. हा बोलतो मी पंचावन्न गार्डन बनवले. कोणासाठी बनवले? कपासवाडीची भूक काय आहे? या ठिकाणी गटाराचं पाणी वाहत असतं, कुठेतरी आमचा शाखा जातो, इम्तियाज जातो, आमचे पदाधिकारी जातात, महानगरपालिकेला घेऊन येतात आणि या ठिकाणची घाण साफ करण्याचं काम करत असतात. मग या आमदाराचं काम काय? फक्त खोट्या केसेस टाकणं कार्यकर्त्यांवरती, त्यांना धमकवण्याचं काम करतो, त्यांना त्रास देण्याचं काम करतो. अरे परंतु या ठिकाणी ज्यांनी ज्यांनी आपलं प्रस्थ उभं केलं त्यांनी सर्वसामान्यांची कामं देखील या ठिकाणी केलेली आहेत. आज ह्याच वसाहतीमध्ये सत्तर ते ऐंशी ट्रान्झिट कॅम्पमध्ये राहणारे लोक होते. मागील अडीच वर्षामध्ये प्रशासनाला पुढे करून ते ट्रान्झिट कॅम्प तोडण्याचं पाप या आमदारांनी केलेलं आहे. आज ते सत्तर कुटुंब कुठे आहेत मला सांगा. बिचारे मढ या ठिकाणी गेले, कुठे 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 गेले. आज ह्या आमदारामुळे हे ट्रान्झिट कॅम्प मधले सत्तर कुटुंब ह्या कपासवाडीमधले बेघर झालेले आहेत. मग याला उत्तर वीस तारखेला आपण द्यायचं की नाही? असा आमदार, अहंकारी आमदार आपल्याला कायमचा या अंधेरी पश्चिम मधून त्याला तडीपार हद्दपार याला या मतदारसंघातून करावं लागेल आणि म्हणून आपल्याला अशोक जाधव यांना निवडून आणावं लागेल.
आज या ठिकाणी कितीतरी प्रश्न आहेत, रिक्षावाल्यांचे आहेत, हॉकरचे आहेत, या इमारतीमध्ये राहणाऱ्या लोकांचे आहेत, या ठिकाणी डेव्हलपमेंट झालेली नाहीये त्याचे प्रश्न असतील, परंतु ह्या आमदारांनी फक्त बिल्डरांना मदत केली. ज्या बिल्डरांनी याला दाद घातली ना त्या बिल्डराला संपवण्याचं काम यांनी केलं. असा निर्लज्ज माणूस, निर्लज्ज आमदार याला आपल्याला वीस तारखेला या ठिकाणी कायमचं संपवावं लागेल, त्याला पाडावं लागेल. आणि म्हणून मी या ठिकाणी सर्व मतदार जे उपस्थित आहेत, जे इमारतीमध्ये या ठिकाणी आहेत, त्यांना मी आवाहन करतो, येणाऱ्या वीस तारखेला आपल्याला अशोक भाऊ जाधव यांना निवडून आणण्यासाठी या ठिकाणी जास्तीत जास्त मतदान करायचं आहे. जाता जाताना फक्त एक विषय घेतो. हा आमदार बिथरलेला आहे, हा आमदार घाबरलेला आहे, याला माहिती आहे की हा पडणार आहे आणि म्हणून या मागच्या निवडणुकीमध्ये लोकसभेमध्ये कपासवाडीमध्ये जास्त मतदान हे महाविकास आघाडीच्या उमेदवाराला अमोल भैया कीर्तिकरांना झालेलं आहे. आणि मग त्याचे चेले चपाटे या विभागामध्ये येतात आणि काय सांगतात, कटेंगे और बटेंगे. मला एक सांगा, या ठिकाणी राहणाऱ्या रहिवाशांनी नागरिकांनी या परिसरामध्ये मुस्लिम बांधव देखील राहतात, मराठी बांधव देखील राहतात, गुजराती बांधव देखील राहतात, साऊथ इंडियन देखील राहतात. कधी आपल्या आपसामध्ये कधी गँगवर झालाय का, मारामारी झाले का, भांडणं झालेत का, झालेत का मला सांगा. कधीतरी जातीय दंगल या ठिकाणी झाले का? मग आता हा हरणार आहे आणि म्हणून कुठेतरी मतांचं विभाजन करण्यासाठी हे कटेंगे बटेंगेचा नारा या ठिकाणी काही जण येऊन देऊन जात आहे. अशा विषयाला आपल्याला जराही घाबरायचं नाहीये. आपण या ठिकाणी या अगोदर देखील एकत्र होतो, सोबत होतो आणि आपल्याला ह्या वीस तारखेला देखील सर्व समुदायाने एकत्र येऊन याच्या विरोधामध्ये मतदान करायचं आहे आणि अशोक भाऊ जाधव यांना या ठिकाणी निवडून आणायचं आहे असं आवाहन करतो आणि इथे थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद संजय कदम साहेब. अतिशय जोशपूर्ण भाषण आणि मुद्देसूद भाषण त्यांनी इथे केलंय. यानंतर मी आमंत्रित करतो काँग्रेसच्या महिला जिल्हाध्यक्ष सीमा सिंग यांना आपल्याला संबोधित करण्याकरिता.
महाराष्ट्र के आराध्य देव, महाराष्ट्र के शिल्पकार आदरणीय शिवाजी महाराज के चरणों में मेरा नमस्कार। आदरणीय मंच और मेरे समक्ष बैठी हुई आधी आबादी की अधिकारी हम सब महिलाएं हैं। हमारे भारत की पूरी आबादी है एक सौ चालीस करोड़, उसमें से सत्तर करोड़ की अधिकारी हम हैं। मैं महिला बहनों से निवेदन करूंगी कि अपने अपने के लिए एक बार जोरदार तालियां बनाएं। हम बराबर के हकदार हैं, बरा, इस भारत में बरा, हर अधिकार के लिए बराबर के हकदार हैं, तो हम किसी से कम नहीं है। अरे हम किसकी बात कर रहे हैं, कौन से आमदार की बात कर रहे हैं? उस डरपोक आमदार की? आमदार तो दमदार होता है अशोक भाऊ जाधव जैसा, उस दमदार आमदार के लिए जोरदार तालियां बजाइए। अरे जिसने हमारे देश का प्रधानमंत्री जो छप्पन इंच का, यहाँ पे तो भाऊ ने छप्पन इंच के पानी की पाइपें लगा दी है, वो क्या छप्पन इंच वाला भाऊ को चैलेंज करेगा और यहाँ का कमजोर और डरपोक आमदार क्या भाऊ अशोक भाऊ जाधव को चैलेंज करेगा? मैं आप लोगों से यही कहूंगी बहनों, हम यहाँ तीन हजार लेने के लिए नहीं आए हैं। ये हमको तीन हजार नहीं, हमको नहीं चाहिए इनका तीन हजार और पंद्रह सौ रुपया हमारा अधिकार है, पूरा हक देंगे हम, पूरा। हमारी हर बहनें समक्ष है, सामर्थ्य है अपने अधिकार को मांगने के लिए। मैं हर बहनों से, हर बेटियों से निवेदन करूंगी कि अपना अधिकार मांगो, पढ़ाई का अधिकार मांगो, रोजगार का अधिकार मांगो। ये पंद्रह सौ की भीख नहीं चाहिए। ये मेवा भाव कहाँ थे जब इनकी सरकार लगी हिलने तो इनको बहनें याद आ गई। फडणवीस साहब को सारी बहन, अरे पहले अपनी बीवी को देखे जो रील बना के डालती है, जो रील बना के डालती है पहले वो उसको संभाले, फिर इन बहनों को संभाले। मैं तो ये खुला चैलेंज करती हूँ भाजपा की सरकार को, जो करना है कर ले, पहले अपने घर को संभाले, फिर मेरी ये भारत की बहनों को संभाले। क्यों नहीं संभाला? अभया कांड के बाद एक निर्भया निर्भया कांड के बाद एक डॉक्टर अभया कांड हुआ, उसको क्या न्याय दिया इन लोगों ने? नहीं दिया। मणिपुर जल रहा है, क्या उस बहनों को न्याय दिया इन्होंने? नहीं दिया। मैं युवाओं से गुजारिश करूंगी, आप चार हजार के मोहताज नहीं है, आपका अधिकार हर महीने चालीस हजार की तनख्वाह का है। आपको बेरोजगार नहीं होना है, रोजगार चाहिए। इस सरकार को हटा के कहिए कि जो गुजरात में भेजा है वो सारी इंडस्ट्री महाराष्ट्र को लाके दे, उसमें हमारा अधिकार है। ये इनकी सरकार अडानी और अंबानी की सरकार है, ना ये फेकू की सरकार है, ना तड़ीपार की सरकार है, ना वो योगी मोदी की सरकार है। ये सरकार सिर्फ अडानी और अंबानी चलाता है अपने फायदे के लिए। ये क्या बात करके हमारे भाइयों बहनों को इन्होंने पुनर्वसन दिया है। ये झोपड़पट्टी नहीं है, हमारा घर है। यहाँ पर तीन तीन पीढ़ियां गुजरी है। अगर ये हमको सौ स्क्वायर फीट के बदले तीन सौ देते हैं तो इसका तीन गुना टी डी आर और एफ एस आई कमा रहे हैं, जो कि इनको खरीदना पड़ेगा। मैं मंच पर आए हुए हमारे ब्रायन मिरांडा जी को, जो हमारे तुलिप मेरेंडा जी का स्वागत करती हूँ. ये हमारे कांग्रेस के नगर सेवक हैं, उनकी धर्मपत्नी भी साथ में आई हुई है, उनका मंच पर हार्दिक स्वागत है. भाइयों और बहनों, ये जो आधुनिकीकरण हुआ है, जो आज हम मोबाइल लेके चल रहे हैं, ये हमारे कांग्रेस की देन है. शिक्षाएं हमारे कांग्रेस की देन है, बड़े बड़े हॉस्पिटल हमारे कांग्रेस की देन है. इन्होंने तो सिर्फ गटर और शौचालय का फीता काटा है, कुछ नहीं किया है. अरे वो क्या हम बहनों को संभालेगा जिसने अपनी बीवी को भगा दिया, जो अपने एफिडेविट में झूठ लिखता है कि उसकी शादी में बहनों की सुरक्षा करेंगे वो? मैं पूछना चाहती हूँ आप लोगों से, क्या आप बहनों की सुरक्षा कर पाएगी ये सरकार? हाँ या ना में जवाब दीजिए. कर पाएगी? क्या आप तीन के पंद्रह सौ के मोहताज हैं? मैं उन बहनों से, बेटियों से पूछना चाहती हूँ, हम अपने शिक्षा का अधिकार मांगेंगे या पंद्रह सौ का अधिकार मांगेंगे? इन्होंने पांच पांच किलो राशन देकर हर युवाओं का भविष्य बिगाड़ा है. एक घर में दो युवा या तीन तीन युवा है, एक युवती है, पंद्रह किलो राशन देके उनको घर पे बैठा देंगे ताकि ये इनको नौकरी ना मिले, ना ये नौकरी का कोई चर्चा करे. अरे हमको कोई बुलेट ट्रेन की जरूरत नहीं है, हमको रोजगार की जरूरत है, हम महिलाओं को सुरक्षा की जरूरत है, हमारे युवाओं को नौकरी की जरूरत है. इस सरकार को हटाकर आपको निर्णय लेना है. आने वाली बीस तारीख को इस महाराष्ट्र में फिर से हमारी आघाड़ी सरकार लाकर, उद्धव बाला साहब ठाकरे की सरकार लाकर, कांग्रेस की सरकार लाकर, एन सी पी की सरकार लाकर और आघाड़ी की सरकार लाकर इनको ये बताना है, इनको ये जताना है, हम पंद्रह सौ, हम महिलाएं तुम्हारे पंद्रह सौ की भूखी नहीं है. मेरा युवा चार हजार का भूखा नहीं है, मेरा हर युवा भाई नौकरी का भूखा है, रोजगार का भूखा है, शिक्षा का भूखा है. हमारी इस आघाड़ी सरकार ने पिछले हफ्ते में जो घोषणा दी है, हमने ऑलरेडी जहां जहां कांग्रेस की सरकार है, हर बहनों के खाते में तीन हजार रुपया जा रहा है. तेलंगाना, कर्नाटका, हरियाणा, हमने जो वादे किए वो पूरा किया. हमने इस फेकू सरकार की तरह सिर्फ, आप लोगों ने कोई वीडियो सुना होगा जिसमें अमित शाह, जिसको हम तड़ीपार बुलाते हैं, कहता है यार ये तो जुमलेबाजी थी. वो भारत के भविष्य से खेलने के लिए युवाओं को बहका के पंद्रह लाख रुपए वाली जुमलेबाजी, आप लोगों के लिए जुमलेबाजी मंजूर है? मैं भाइयों से पूछना चाहती हूँ, आप लोगों को मंजूर है ये जुमलेबाजी? क्या आप अपने भविष्य बिगाड़ना चाहते हैं? क्या युवा है यहाँ पर अपना भविष्य बिगाड़ना चाहता है? कितना युवा अपना भविष्य बिगाड़ना चाहता है? मैं तो नहीं चाहूंगी कि युवा का भविष्य बिगड़े. बहनों को तीन.